नमस्कार श्रोत्यांनो, प्रकाशवाटा डॉ.प्रकाश बाबा आमटे यांच्या आत्मचरित्रातला चौथा भाग आज आपण बघणार आहोत. मी डॉ.प्रतिभा जाधव या चौथ्या भागाचं अभिवाचन करते आहे. भाग 4, मुक्काम हेमलकसा. लग्न झाल्याच्या दुसऱ्याच दिवशी आम्ही ताडोबाला गेलो. नंतर तेथून आलापल्ली भामरागडकडे तिथेच एक रात्र मुक्काम केला. तिथल्या फॉरेस्ट ऑफिसर्सला आम्ही लग्न झाल्या झाल्या जंगलात आलो आहोत आणि इथेच काम करणार आहोत या गोष्टीचं फार कौतुक वाटलं. लग्नाच्या आधी मंदाने ही जागा पाहिली नव्हती. मी कल्पना दिली होती, पण प्रत्यक्ष काम कोणत्या परिस्थितीत करावं लागेल याचा अंदाज तिला लग्नानंतरच आला. मंदाने आनंदवन, सोमनाथचे प्रकल्प पाहिले होते. तिथे त्यावेळी बऱ्याच सुधारणा झाल्या होत्या. हे प्रकल्प शहराच्या जवळही होते. हेमलकशालाही असंच काहीतरी असेल असं तिला वाटलं असणार, प्रत्यक्षात तसं नव्हतं. तरीही ती शांत राहिली. लग्न झाल्यावर आणि ताडोबा भामरागडला फिरून आल्यावर आम्ही दोघंही नागपूरला परतलो. नागपूरच्या जवळ अशोकवन नावाचा आणखी एक कुष्ठरोगी पुनर्वसन प्रकल्प होता. आम्ही तिथे राहिलो. तिथूनच नागपूरला ये जा करायचो. अनेक जणांना नकार देऊन मंदाने माझ्याशी लग्न केलं. त्याचा परिणाम मात्र मला पुढे भोगावा लागला. झालं असं की मंदाने लग्नाआधी पहिला हाऊस जॉब मेडिकलला सर्जरीत केला होता. तिथल्या सर्जनची इच्छा होती की तिने आपल्या एका विद्यार्थ्याशी लग्न करावं. ते दोघंही तेव्हा एकाच वॉर्डमध्ये काम करत होते. मंदाने त्याला नकार दिला. ते सर्जन तिच्यावर सक्ती तर करू शकले नाहीत, पण तो राग त्यांनी माझ्यावर काढला. माझा हाऊस जॉब संपून मी जेव्हा नागपूर मेडिकल कॉलेजला रजिस्ट्रेशनसाठी गेलो तेव्हा ते तिथे होते. त्यांनी सरळ मला प्रवेश नाकारला. नकाराला कारण काहीच नव्हतं. 12 जणांना प्रवेश मिळणार होता आणि त्यात माझा नंबर 5वा होता. तरीही त्यांनी त्यांच्या अखत्यारीत मला प्रवेश दिला नाही. हा माझ्यावर सरळ सरळ अन्याय होता. त्यावेळेस मला बऱ्याच जणांनी कोर्टात दाद मागायचा सल्ला दिला, पण मी तसं केलं नाही. कोर्टात निर्णय माझ्या बाजूने होईल याची खात्री असूनही एकतर मला या प्रकारे प्रवेश मिळाला असता तरी त्यांच्याच हाताखाली काम करायचं असल्याने त्यांनी त्रास दिलाच असता. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे मी पोस्ट ग्रॅज्युएशन करत होतो. ती हेमलकशाची जागा अजून ताब्यात आली नसल्याने मी पुढे काय करणार हे ठरवलेलं होतं. त्यामुळे कोर्ट कचेरीसारख्या गोष्टीत वेळ घालवण्यापेक्षा मी या गोष्टीकडे दुर्लक्ष करणंच पसंत केलं.
नागपूरलाच इंदिरा गांधी मेडिकल कॉलेज होतं. मेडिकल फॅकल्टीचे डीन डॉक्टर दशपुत्रे यांना भेटून मी त्यांना माझी अडचण सांगितली. त्यांनी मला प्रवेश द्यायचं कबूल केलं, पण तिथली रजिस्ट्रारची जागा फक्त स्थानिक लोकांसाठी होती. त्यामुळे मला प्रवेश मिळाला तरी प्रत्यक्ष काम करता येणार नव्हतं. नुसतं यायचं, स्वतः काही करायचं नाही. फक्त इतर विद्यार्थी ऑपरेशन कसं करतात ते लांबून बघायचं. मला हे पसंत नव्हतं, पण माझ्यापुढे पर्याय तरी काय होता. दरम्यान मंदाने तिचे शिक्षण संपल्यावर गव्हर्नमेंट आयुर्वेदिक कॉलेजमध्ये नोकरी सुरू केली. तिला तेव्हा 850 रुपये पगार मिळायचा. आमच्या दोघांचा खर्च त्यातून सहज भागायचा. मनासारखं काम करायला न मिळाल्याने माझी अस्वस्थता मात्र वाढत होती. हेमलकशाच्या जागेसाठी अर्ज देऊन 3 वर्ष होत आली होती, पण माझ्या सुदैवाने याच सुमारास हेमलकसा व नागेपल्ली या दोन्ही जागांचे अर्ज मंजूर झाल्याचं पत्र सरकारकडून मिळालं आणि माझा मार्ग खुला झाला. आनंदवनातून हेमलकसा होतं 250 किलोमीटरवर. रस्तेही अगदीच खराब होते. काही ठिकाणी तर रस्तेच नव्हते. त्यामुळे तिथे जायला तब्बल एक दिवस लागायचा. वाटेत नदी नि ओढेही होते. पावसाळ्यात ते भरून वाहायचे. अशावेळी अडकून बसायला होणार, म्हणून वाटेत मुक्काम करायला एक जागा असावी म्हणून आम्ही नागेपल्लीची जागाही मागितली होती. जागा मंजूर झाल्याचं पत्र शासनाकडून मिळताच बाबा आपल्या काही कार्यकर्त्यांसह हेमलकशाला जाऊन धडकले. 23 डिसेंबर 1973 या दिवशी त्यांनी तिथे मुक्काम ठोकला. याच दिवशी लोकबिरादरी प्रकल्पाच्या कामाचा खऱ्या अर्थाने प्रारंभ झाला. वास्तविक मी 4-5 महिन्यांनी येणार होतोच, पण बाबा कुणासाठी थांबून राहणारे नव्हते. तू तुझ्या वेळेला ये, मी कामाला सुरुवात करतो असं म्हणून ते तिथे पोहोचले. पण बाबांची इच्छा, काम करण्याची ओढ याच्याशी सरकारी कारभाराचा मेळ कसा बसणार? यामुळे हा प्रकल्प उभा करण्याच्या कामात सुरुवातीलाच विघ्न निर्माण झालं. हेमलकशाची जागा मूळची वनखात्याची होती. त्यांनी ती महसूल खात्याला दिली आणि महसूल खात्याने बाबांना म्हणजे महारोगी सेवा समितीला दिली होती. ही जागा मिळाल्यामुळे नवा प्रकल्प उभारता येणार या भावनेने बाबांना अगदी स्फुरण चढलं होतं. ज्या कार्यकर्त्यांना घेऊन बाबा हेमलकशाला पोहोचले होते त्यांच्या राहण्यासाठी वावरण्यासाठी जंगलातील काही जागा मोकळी करणं आवश्यक होतं. त्यामुळे बाबांनी तिथे जाऊन झाडं तोडायला सुरुवात केली. झाडं तोडली जात आहेत हे कळताच तिथे वनाधिकारी आले आणि त्यांनी तुम्ही बेकायदा आमच्या जागेत कसे घुसलात असा आक्षेप घेणं सुरू केलं. बाबा म्हणाले, कागदोपत्री जागा माझी आहे. त्यावर ते म्हणाले, पण त्यावर झाडं ही आमची मालमत्ता आहे, त्याला तुम्ही हात लावू शकत नाही. त्या ऐकेनात. त्यामुळे मोठा पेच निर्माण झाला.
खरं तर बाबा थेट हेमलकशाला गेले आणि त्यांनी कामाला सुरुवात केली. हे त्या वनाधिकाऱ्याला खटकलं होतं. आपल्याला त्यांनी आधी कल्पना द्यायला हवी होती असं त्याला वाटत होतं. थोडक्यात त्याला महत्त्व न दिल्याने तो चिडला होता. तेव्हा खोत नावाचे एक अधिकारी तिथे होते. त्यांनी या अडचणीतून मार्ग काढला. झाडं ही वनखात्याची संपत्ती आहे ना, मग त्याची किंमत तुम्ही त्यांच्याकडून वसूल करा, असं त्यांनी वनाधिकाऱ्याला सुचवलं. वनाधिकाऱ्याने ही सूचना स्वीकारली आणि तोडलेल्या झाडांची काही एक किंमत ठरवली. तेवढी रक्कम दिल्यानंतरच कुठे हे प्रकरण मिटलं. हेमलकशाची जागा मिळाली तेव्हा मी नागपुरात शिकत होतो. पण जागा मिळेपर्यंत वेळ काढण्यासाठीच मी शिकत असल्याने जागा ताब्यात आल्याचं कळल्यानंतर मी माझं शिक्षण सोडून हेमलकशाला जायचं ठरवलं. नागपूरच्या कॉलेजमध्ये मी जे काही करत होतो त्यात मला अजिबात आनंद वाटत नव्हता. त्यामुळे हेमलकशाला जायला मी खूपच उत्सुक झालो होतो. त्यामुळे सर्जरीची परीक्षा तोंडावर आली असतानाही ती सोडून मी हेमलकशाला जायचा निर्णय घेतला. या निर्णयाचं बाबांना खूप वाईट वाटलं. मी शिक्षण पूर्ण करावं, थोडासा अनुभवही घ्यावा आणि मग हेमलकशाला यावं असं त्यांना वाटत होतं. तेव्हा ते काही बोलले नाहीत. मात्र सर्जरीचा अनुभव गाठीशी असावा अशी त्यांची इच्छा असल्यामुळे आमचे स्नेही डॉक्टर वैद्य यांच्याकडे घटप्रभेला जाऊन मी 20 दिवस हॉस्पिटलात सर्जरीचा अनुभव घेतला. मार्च 1974मध्ये मी हेमलकशाला गेलो. तोपर्यंत बाबांनी पॅरामेडिकल सेवा द्यायला सुरुवात केली होती. कामाची थोडी सुरुवात झाली की मग मंदाने यायचं असं ठरवलं होतं. त्यामुळे ती नागपूरलाच राहिली. ती डिसेंबर 1974मध्ये नोकरी सोडून हेमलकशाला आली. हेमलकशाच्या तेव्हाच्या परिस्थितीची कल्पना आज तो भाग बघणाऱ्यांना येणार नाही. तेव्हा तिथे नुसतं दाट जंगल होतं. झाडं एवढी मोठमोठी वाढलेली की सूर्यप्रकाशही आत यायचा नाही. सगळीकडे नीरव शांतता, आवाज फक्त वन्य प्राण्यांचे आणि दूरवरून वाहत असलेल्या नदीच्या पाण्याचे. साप आणि विंचू यांचं अस्तित्व पावला पावलांवर होतं. गाव शहरांपासून संपूर्णपणे तुटलेला आणि एखादा प्रकल्प उभा करण्याच्या दृष्टीने अगदी प्रतिकूल असा हा भाग होता. आरोग्यसेवा नाही. अशा खेड्यात जाऊन काम करणं ही गोष्ट तुलनेने खूपच सोपी वाटावी अशी परिस्थिती तेव्हा हेमलकशात नव्हती. एखाद्या खेड्यात जेव्हा आरोग्यसेवा देण्याचा प्रकल्प उभारला जातो तेव्हा तिथे राहायची जागा, पाणी अशा प्राथमिक गोष्टी बहुधा उपलब्ध असतात. निदान आजूबाजूला माणसं तरी असतातच असतात. हेमलकशात या कुठल्याच गोष्टी नव्हत्या. वीज नव्हती, पाणी नव्हतं, राहायची जागा नव्हती, माणसंही नव्हती. होतं फक्त जंगल, त्यात लपून बसलेले आदिवासी आणि प्राणी. मी हेमलकशाला पोहोचण्यापूर्वी बाबांच्या बरोबर अजित मळकर्णेकर, नागेश हटकर, राज सुलाखे हे कार्यकर्ते तिथे पोहोचले होते.
जगन मचकले, दादा पांचाळ हे 1974 सालीच आले. दादा पांचाळ हे सोमनाथच्या शिबिरला आले होते. तिथले काम बघून ते प्रभावित झाले आणि आपलं शिक्षण सोडून देऊन ते हेमलकशाला येऊन थांबले. जगन मचकले हा मूळचा नांदेडचा, तोही शिबिराला आला होता आणि खूपच प्रभावित झाला. बाबांनी त्याला या प्रकल्पासाठी नागेपल्लीला राहशील का असं विचारल्यानंतर तो लगेच तयार झाला. पाठोपाठ विलास मनोहर, गोपाळ फडणीसही आले. शरद कुलकर्णी, मुकुंद दीक्षित हेही होते. नंतर जगदीश गोडबोलेही पुण्याहून काही दिवस येऊन राहिला होता. पाहता पाहता एक चांगली टीम त्यातून आकारात गेली. सुरुवातीला आमचा मुक्काम झाडाखालीच होता, पण झाडाखाली तरी किती दिवस राहणार? त्यामुळे राहण्यासाठी काहीतरी सोय करायला हवी. मग प्रकाश पेडणेकर नावाच्या कार्यकर्त्याने एक झोपडी बांधली. जंगलाच्या मध्यभागी झोपडी बांधणं हे कठीणच काम होतं, पण आधी थोडी झाडं तोडून आसपासचा भाग साफसूफ केल्यानंतर झोपडी बांधता आली. या झोपडीमुळे डोक्यावर किमान छप्पर तरी आलं. आम्ही कार्यकर्ते संख्येने थोडेसेच असल्याने सगळे एका झोपडीत राहू शकायचो. पण पुढे मंदा आल्यावर झोपडी अपुरी पडायला लागली. मग ती मोठी केली. इतरही एक दोन झोपड्या तिथे बांधल्या. हेमलकशाला काम सुरू करायचं हा हेतू मनाशी धरून आम्ही 10-12 जण बाबांबरोबर तिथे आलो होतो हे खरं. पण तिथे गेल्यानंतर लक्षात आलं की इथे अक्षरशः शून्यातून काहीतरी निर्माण करायचं होतं. काम करण्याच्या दृष्टीने आमच्यासाठी कोणतीही सुविधा तिथे नव्हती. आम्ही थोडासा शिधा बरोबर घेऊन गेलो होतो, तेवढंच काय ते आमच्यापाशी होतं. राहण्यासाठीची किमान व्यवस्था उभारणं, पाण्याची सोय करणं या गोष्टी केल्यानंतरच खरं काम सुरू होणार होतं. आधी स्वतःच थोडं बस्तान बसवणं आणि तेथील वातावरणाशी जुळवून घेणं आमच्यासाठी आवश्यक होतं. डोक्यावर छप्पर उभारण्याबरोबरच पाण्याची सोय करण्यावर आम्ही आमचं लक्ष केंद्रित केलं. आम्ही जिथे आमचा मुक्काम ठोकला होता तिथे शेजारीच एक नाला होता. या स्रोतातून पाणी मिळवण्याच्या भूमिकेतून आम्ही त्याच्या शेजारी एक तात्पुरती विहीर खोदली. विहीर कसली? खड्डाच. ते पाणी आम्ही पिण्यासाठी वापरायचो. वापरायचं पाणी नदीवरून आणायचो. नदी 2-2.5 किलोमीटरवर होती, त्यामुळे बैलगाडीत ड्रम टाकून फेऱ्या करायचो. आम्ही सगळे शक्यतो नदीवरच आंघोळीला जायचो, कारण नीट राहायला जिथे जागा नाही तिथे आंघोळीला बंदिस्त जागा कुठून असणार. सुरुवातीला टॉयलेट्सचीही सोय नव्हती. मला या सगळ्याची थोडीफार सवय होती, मंदाला मात्र हे सगळंच नवीन होतं. अशा परिस्थितीत राहणं हे काही दिवसांसाठी ठीक होतं, पण एक एक करून एक एक काम हाती घेणं आणि ज्या हेतूने आम्ही इथे आलो होतो त्या आरोग्यसेवेला सुरुवात करणं आवश्यक होतं. हे काम करायचं तर त्याला मनुष्यबळ हवं. आम्ही मोजकेच कार्यकर्ते होतो. बाबांनी या गोष्टीचा आधीच विचार केलेला होता. कुष्ठरोगावर उपचार घेऊन बऱ्या झालेल्या आनंदवनातील काही कुष्ठरोग्यांना त्यांनी प्रकल्पावर आणलं. हे सगळे बरे झालेले असले तरी त्यांचं कुटुंब, समाज त्यांना स्वीकारायला तयार नव्हता. त्यामुळे त्यांचं पुनर्वसन कसं करायचं असा बाबांसमोर प्रश्न होता.
कुष्ठरोग्यांना निव्वळ बरं करणं एवढाच मर्यादित हेतू त्यांच्यासमोर नव्हता. त्यांना आत्मविश्वास परत मिळवून देणं हे बाबांच्या सगळ्या कामामागचं उद्दिष्ट होतं. कुष्ठमुक्त होऊनही आपल्याला लोक स्वीकारत नाहीत म्हटल्यावर त्या माणसाला वैफल्य येण्याची शक्यता होती. तसं होऊ नये म्हणून बाबांनी या सगळ्यांना वेगवेगळ्या कामात गुंतवलं. ज्याला ज्यात रस आहे ते काम त्याला शिकवलं. त्यामुळे हे सगळे कुष्ठरोगी शेती, नर्सरी, लाकूडकाम, विटा करणं अशा कामांमध्ये गुंतले गेले. आपल्याला समाज स्वीकारत नाही याचं दुःखही त्यातून कमी होण्यास मदत झाली. शंकरदादा नावाचे एक बाबांचे सहकारी होते. बाबांचा जणू उजवा हातच. तेही कुष्ठरोग झाल्यानेच आनंदवनात आले होते. माणूस मोठा कर्तबगार. त्यांनी पुढे सोमनाथचा प्रकल्प सांभाळला. बाबांनी अशा कितीतरी जनात आपण खूप काही करू शकतो हा विश्वास निर्माण केला. असेच काही कार्यकर्ते त्यांनी हेमलकशालाही आणले. झाडं तोडणं, खोदाई करणं, कच्चे रस्ते करणं या कष्टाच्या कामात त्यांनी स्वतःला झोकून दिलं. आम्ही त्यांना मदत करत होतोच, पण त्यांनी या सगळ्यासाठी खूप कष्ट घेतलं. आनंदवनात माळरानावर वसाहत उभी राहिली तेव्हा मी लहान होतो. आता तेच काम इथे जंगलात करताना आनंदवनाच्या उभारणीमागील कष्ट जाणवत होते. झाडं तोडताना, दगड फोडताना हात भरून यायचे, पण आपण काहीतरी नवीन निर्माण करतो याचा आनंदही व्हायचा. काही दिवसांच्या सतत परिश्रमानंतर थोडी मोकळी जागा तयार झाली. त्यात आमच्या झोपडीप्रमाणेच कुष्ठरोगी कार्यकर्त्यांसाठी राहायला एक शेड तयार केली. याशिवाय धान्य ठेवायला, स्वयंपाक करायला आणखी एक शेड तयार केली. धान्याची पोती ठेवायला लाकडाचा एक प्लॅटफॉर्मही बनवला, कारण धान्य खाली ठेवलं तर त्याला वाळवी लागणार. त्याच शेडच्या सारवलेल्या भागात स्वयंपाकी स्वयंपाक करायचा. अशा रीतीने किमान काही एक व्यवस्था उभी राहू लागली. विहिरीमुळे पाण्याची थोडीफार सोय झाली. आमच्यासाठी एवढ्या सोयी खूप होत्या. शिवाय आम्ही जंगलाला आमचं घर मानलं होतं, कारण कोणता वन्य प्राणी आमच्यासमोर कसा आणि कुठून एकदम दत्त म्हणून उभा राहील याचा नेम नव्हता. पण त्यांच्यासह जगायला आम्ही शिकलो आणि पाहता पाहता हेमलकशातील आमच्या नव्या आयुष्याला सुरुवात झाली. मी आणि माझे सहकारी इथे आल्यावर बाबा परत आनंदवनात गेले, पण ते भेटायला यायचे, राहायचे. हेमलकशातलं हवामान एकदम टोकाचं. उन्हाळा खूप कडक, तशीच थंडीही. पाऊस तर एकदा कोसळायला लागला की थांबायचं नावच घेत नाही. अफाट पावसामुळे आणि नंतर येणाऱ्या पुरामुळे नागेपल्ली हा जणू आमचा बेस कॅम्पच बनला. तिथून हेमलकसा 65 किलोमीटर उंचावर आहे हा सगळा रस्ता, त्यामुळे अर्थात चढाचा. तेव्हा तर रस्ता असा नव्हताच. वाटेत 8-10 ओढे, नाले आणि बांदिया नदी. हेमलकसा हे उंचावरचं ठिकाण आणि तिथल्या दाट जंगल यामुळे पाऊस सुरू झाला की बदाबदा कोसळायचा. हे पाणी वाहत खाली गेलं की ओढ्या नद्यांना पूर यायचा आणि रस्ते बंद व्हायचे. मग आम्ही इकडे आणि बाकीचं जग तिकडे, एकमेकाशी काही संपर्कच नाही. पूर्णपणे कट ऑफ. जून ते डिसेंबर या काळात सगळंच बंद असायचं.
वाहतूक अशी नसायचीच. एखाद्याला त्या पावसात कुठे जायची वेळ आलीच तर तो त्या ठिकाणी किती दिवसांनी पोहोचेल याचा काही भरवसा नाही, कारण पाणी उतरून रस्ता खुला होणं हे काही आपल्या हाती नव्हतं. पावसाळ्याच्या आधी बाबा हेमलकशाला यायचे. एकदा पाऊस सुरू झाला की 4-6 महिने गाठीभेटी होणार नाहीत अशा विचाराने ते आमच्या इथे थांबायचे. पावसाचा जोर सुरू होण्याअगोदर त्यांना आनंदवनाला परतणं भाग असायचं, पण त्यांचा पाय निघायचा नाही. कधी आकाश भरून आलेला असायचं तर कधी पाऊस सुरूही झालेला असायचा. अशा वेळी त्यांनी निघावं की नाही असंही वाटायचं. जास्त वेळ थांबले तर नदी भरणार तर नाही अशी काळजी असायची. मग ते घाईघाईने निघायचे, कारण नदी पार झाली नाही तर ते अडकून बसणार, तेही पूर ओसरेपर्यंत. तो ओसरायला कितीही दिवस लागू शकत. वाटेतले ओढे भरल्याने ते परतही येऊ शकत नसत. त्यामुळे ते गेले तरी आम्हाला काळजी वाटत राहायची, कारण ते अडकले की व्यवस्थित पोहोचले हे कळायलाही काही मार्ग नसायचा. हे झालं पावसाळ्यातलं. पण एरवीही बाबा हेमलकशाला येत तेव्हा त्यांचा प्रवास खडतर असायचा. तेव्हा रस्तेच नसल्यामुळे हेमलकशात बस वगैरे येण्याचा प्रश्नच नव्हता. त्यामुळे बाबा ट्रकने यायचे. नंतर नदी पार करावी लागायची ती डोंग्यातून. डोंगा म्हणजे लाकडाचा ओंडका कोरून केलेली छोटी होडी. ती पाण्याच्या 1 इंच वर राहते. बाबा एरवी एकदम डॅशिंग. त्यांना घोड्यावर बसण्यापासून ते विहिरीवर खोदण्यापर्यंतच्या सगळ्या गोष्टी यायच्या. फक्त त्यांना पोहता येत नव्हतं. त्यांना पाण्यापासून धोका आहे असं कुठल्या तरी ज्योतिषानं बाबांच्या वडिलांना सांगितलं. त्यामुळे त्यांनी बाबांना पाण्याजवळ जाऊच दिलं नव्हतं. त्यांचं पोहायला शिकणं राहून गेलं, ते राहूनच गेलं. एकदा बाबा, मी आणि मंदा डोंग्यातून नदी पार करून येत होतो. आमच्यात पोहायला येणारा मी एकटाच. बाबांना जसं पोहता येत नव्हतं तसं मंदालाही पोहता येत नव्हतं. बाबा मला चेष्टेनं म्हणाले, काय रे, आता होडी बुडाली तर कुणाला वाचवशील, मला की हिला? मी अर्थातच निरुत्तर झालो. काय बोलणार? रस्ते नसणं, नदी पार करण्याची चांगली सोय नसणं या अडचणी बाबांना कधी जाणवल्याच नाहीत. काहीच झालं तरी ते हेमलकशाला येत राहिले. पण जेव्हा बाबांना तब्येतीमुळे होडीतून येणं जमेनासं झालं तेव्हा त्यांनी दुसरा मार्ग अवलंबला. ते नदीच्या काठापर्यंत ट्रकमधून झोपून यायचे आणि पलीकडच्या तीरावर मुक्काम करायचे. ते आले की तिथून जगन तसा निरोप घेऊन 30 किलोमीटर सायकल दामटत यायचा. मग आम्ही बैलगाडी घेऊन त्यांच्यापर्यंत जायचो. बाबा आनंदवनातून सहसा सकाळी निघायचे नि नदी पलीकडे दुपारपर्यंत पोहोचायचे. जगन निरोप घेऊन आला की आम्ही लगेच बैलगाडी घेऊन निघायचो, पण त्यांच्यापर्यंत पोचायला रात्र व्हायची. मग आम्ही तिथेच मुक्काम करायचो. त्यांना घडलेल्या बऱ्या वाईट घटना मुक्कामात सांगायचो. सकाळी ते आनंदवनाकडे जायला निघायचे आणि आम्ही हेमलकशाला जायला निघायचो. डिसेंबर ते जून या काळात त्यांच्या अशा खूप चकरा व्हायच्या.
आम्हाला काळजी वाटायची, पण ते ऐकायचे नाहीत. हेमलकशाच्या प्रकल्पाबद्दल त्यांना आस्था असल्यामुळे आणि आमची गैरसोय होणार नाही याकडे त्यांचा कटाक्ष असल्यामुळे आनंदवनातून ते आवश्यक चीजवस्तू हमखास पाठवत. आम्ही जंगलात राहत असल्याने आम्हाला काहीच मिळत नसे. सगळं धान्य, सामान, भाजीपाला, औषध या बाबतीत आम्ही सर्वस्वी आनंदवनावर अवलंबून असायचो. आम्हाला बाबांप्रमाणेच विकासचा मोठा आधार होता. तो स्वतः ट्रक चालवत हे सगळं सामान आणायचा. आम्ही थोडीफार शेती सुरू केली होती, भाजीपाला लावला होता, पण तरीही ते पुरेसं नव्हतं. आनंदवनाच्या मदतीशिवाय हेमलकसा चालू शकत नव्हतं. हेमलकशाभोवती छोटी छोटी हजारेक गावं असतील, पण तिथे राहणारे आदिवासी पिकवलेलं धान्य खायचे नाहीत. फळं, कंदमुळं आणि प्राणी मारून खाणं हाच त्यांचा आहार. त्यामुळे अशा धान्य, भाजीपाला वगैरेची त्यांना गरजच नसायची. गरज नाही तिथे दुकान कोण कशाला काढेल? शिवाय हेमलकसा हे जंगलच असल्याने जंगलात कुठली आली दुकानं? नाही म्हणायला भामरागडला 2 दुकानं होती. त्या दुकानातही अगदीच किरकोळ माल, कांदे, बटाटे वगैरे असायचे. पण तिथं जायचं तर डोंग्यातून जावं लागायचं. शिवाय त्या वस्तू महाग असायच्या. त्यामुळे आम्ही आनंदवनातून येणाऱ्या शिध्यावरच अवलंबून होतो. आम्ही ज्या विपरीत परिस्थितीत हेमलकशात राहत होतो त्याची ताईला फार काळजी असायची. बाबांप्रमाणेच तीही हेमलकशाला बऱ्याचदा यायची. पावसाळ्यात 4 महिन्यांची तिची एकतरी फेरी हेमलकशाला असायचीच. तिलाही या सगळ्या प्रवासाचा त्रास व्हायचा. आलापल्लीपर्यंत ट्रक व आलापल्लीपासून 70 किलोमीटर तिला चालत यायला लागायचं. पण आम्हाला प्रत्यक्ष पाहिल्याशिवाय तिचं समाधान व्हायचं नाही. तरुण मुलं इथे अशी जंगलात राहतायत म्हणून तिला वाईट वाटायचं. ती येताना काय काय घेऊन यायची. त्या दिवसात आमची दिवाळी असायची. इथल्या दमट हवेत तेव्हा गव्हाचं पीठ टिकायचं नाही. 4-8 दिवसात त्याला आळ्या लागायच्या. त्यामुळे ताजं पीठ आलं की 4-1 दिवस पोळ्या मिळायच्या. एरवी वरण भात आणि कांदा बटाट्याची आलटून पालटून भाजी असंच आमचं जेवण. लहानपणी मी भात कधीच खायचो नाही, मला पोळीच लागायची. मात्र इथे साधी पोळीही खायला मिळू नये याचा ताईला फार वाईट वाटायचं. आम्ही आमच्या पद्धतीने या प्रश्नावर उपाय शोधला होता. आम्ही हेमलकशाला जातं नेलं होतं. पोळ्या खायची इच्छा झाली की आमच्यातले दोघंजणं जात्यावर बसून पीठ दळायचे आणि मग ते पीठ 4 दिवस पुरवून आम्ही पोळ्याच खायचो. आम्ही जंगलात असे दिवस काढतोय याची आनंदवनातल्या बाबा, ताई नि विकासला पूर्ण जाणीव होती. ताई बाबांप्रमाणेच विकासही आम्हाला कमीत कमी त्रास होईल असं पाहायचा. हेमलकशाला काही कमी पडत नाही ना यावर त्याचं स्वतः लक्ष असायचं. कुठल्याही आईवडिलांना आपली मुलं सुखात राहावी असं वाटतंच, पण आम्ही ज्या परिस्थितीत राहत होतो त्यामुळे त्यांचा जीव तुटायचा. विशेषतः पावसाळ्यात सगळे मार्ग बंद व्हायचे तेव्हा तर ते फारच कासावीस व्हायचे. पण आम्हाला मात्र त्याचं तितकंसं काही वाटायचं नाही, कारण एक तर मनाची तशी तयारी होती आणि दुसरी गोष्ट म्हणजे तरुण वय असल्याने उभारी होती. या काळात आम्हाला प्रत्येकी 150 रुपये पगार मिळायचा. राहणं, जेवणं, खाणं या प्रकल्पावरच होत असल्याने आणि खर्च करायला काही निमित्तच नसल्याने ते पैसे खूप होते. तेव्हा आजच्या तुलनेत लोकही कमी असल्याने आमचं किचन एकच होतं. ते पुढेही तसंच राहिलं. प्रत्येकाच्या खाण्याच्या आवडीनिवडी होत्या, पण त्या पुरवणं शक्यच नव्हतं. त्यामुळे आमचा मध्य प्रदेशचा स्वयंपाकी जो स्वयंपाक करेल तो डोळे मिटून खायचा. हे पथ्य आम्ही सर्वांनी कटाक्षाने पाळलं. अगदी मीठ नसलं तरी काही बोलायचं नाही. प्रकल्पावरचे सगळेजण या ना त्या कामात असल्याने एकत्र मेसमध्ये जेवणं ही गोष्ट सोयीची होती. त्यामुळे सकाळी 8 वाजता नाश्ता, दुपारी 12 वाजता आणि रात्री 7-8 वाजता जेवण ही पद्धत कायम ठेवली. क्वचित कुणी स्वतःच्या घरी काही बनवायचं, एरवी आम्ही पाहुणे सगळ्यांचं जेवण एकाच ठिकाणी. एका बाजूला एकमेकांना असं बांधून घेण्याचा प्रयत्न चालू असताना आणि नातं तयार करण्याचा प्रयत्न चालू असताना काही प्रश्नही निर्माण होत होते. आपल्या माणसांपासून तोडून दूर जंगलात येऊन राहण्याच्या आम्हा सर्वांना हा पहिलाच अनुभव होता. अशा अनुभवातून जाताना प्रत्येकाला एकटेपणाला सामोरं जावं लागत. आम्ही सगळेच आपापली कुटुंब सोडून इथे नवीन घर करायला आलेलो असलो तरी आजूबाजूचं वातावरण सरावाचं होणं ही सोपी गोष्ट नव्हती. मला झोपडीत राहायची सवय होती, साप विंचवांची सवय होती, कष्टांचीही सवय होती, पण आजूबाजूला माणसं नसताना राहायची अजिबात सवय नव्हती. बाकीच्यांना तर हे सर्वच वेगळं वातावरण, त्यामुळे या विपरीत परिस्थितीशी जुळवून घ्यायला वेळ लागत होता. दुसरी गोष्ट म्हणजे माझे सगळेच सहकारी माझ्याच वयाचे होते. एकाच ध्येयाने भारून ते एकत्र आले होते. पण कधीकधी आमचेही मतभेद व्हायचे. अशा वेळेस मन कुणाजवळ मोकळं करणार, सल्ला कुणाला मागणार असा प्रश्न पडायचा. ही स्थिती केवळ माझीच नाही, सगळ्यांचीच होती. आयुष्याची सुरुवात करण्याच्या वयात आम्ही सगळेच आपापल्या कुटुंबापासून खूप दूर आलो होतो. तिथे आम्हाला आमचे कुटुंबीय मनात असूनही आधार देऊ शकत नव्हते. या उलट आम्ही सारे लोक एवढे लांब, संपर्क नसलेल्या ठिकाणी असल्याने आम्हालाच त्यांची खूप काळजी वाटायची. अशा वेळेस जोपर्यंत काही निरोप बातमी कळत नाही तोपर्यंत सगळं चांगलं आहे, no news is good news अशी मानसिकता आम्ही तयार केली होती. स्वतःला मानसिकदृष्ट्या कणखर बनवण्यामध्ये या साऱ्या बाबींचा नक्कीच वाटा राहिला असणार. आम्हा सर्वांना अस्वस्थ करणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यांच्यासाठी आम्ही त्या जंगलात आलो होतो ते आदिवासी आमच्या वाऱ्यालाही उभे राहत नव्हते. एका अर्थाने त्यांचंही बरोबर होतं, कारण त्यांना आम्ही परग्रहाहून आलेले प्राणी वाटत असणार.
त्यांची भाषा आम्हाला येत नव्हती, त्यामुळे त्यांना समजावणं शक्य नव्हतं. ती भाषा शिकायची तर त्यांच्याशी काहीतरी संपर्क तरी व्हायला हवा होता, पण नेमका तोच होत नव्हता. त्यामुळे आम्हाला खूप त्रास व्हायचा. या सगळ्यांची कल्पना आधी नव्हती असं नाही, पण बऱ्याचदा प्रत्यक्ष त्या परिस्थितीला सामोरं गेल्यावरच त्याची तीव्रता, आधी न जाणवलेल्या गोष्टी कळायला लागतात. तसंच काहीसं या बाबतीत झालं. चार लोकात असताना एकाकी उदास वाटलं तर मन रमवायचे मार्ग असतात. वाचन, संगीत, कुणी सिनेमाला जाऊन बसतो तर कुणी मित्रांकडे जातो. इथे तसं काहीच नव्हतं. जंगलातली नीरव शांतता एक दोन दिवस बरी वाटते, पण कधी कधी ती अंगावरही येते, विशेषतः तुम्ही अशा मनस्थितीत असाल तर. याच सुमारास मंदा नोकरी सोडून आली होती. तिची अवस्था तर अजून वाईट. हे सगळं आयुष्य तिच्यासाठी अगदीच नवीन होतं. एक मी सोडलं तर तिला मोकळेपणी बोलायला कुणी नव्हतं. प्रकल्पावर लग्न झालेले आम्हीच एकटे. माझी बहीण रेणुका काही दिवस राहिली होती, पण नंतर ती नर्सिंगसाठी म्हणून परत गेली. त्या भागात ना रस्ते ना बस. त्यामुळे आमच्या लग्नानंतर 7-8 वर्ष होऊन गेल्यानंतरही तिचे आई-वडील हेमलकशाला येऊ शकले नाहीत. वडिलांना पक्षाघाताचा झटका आला होता, त्यामुळे त्यांना आणि भावाला सोडून येणं आईला शक्य नव्हतं. मंदाच्या बहिणीही बऱ्याच दिवसांनी भेटायला येऊ शकल्या. या अर्थाने तिला कुटुंबाचा आधार नव्हता, पण बोलायला, मन मोकळं करायला माणूस तर हवा. त्यामुळे तिला काही बोलावंसं वाटलं तर तिथे काम करणाऱ्या शांताबाईंशी ती बोलायची. या सगळ्या परिस्थितीचा आम्हा सगळ्यांनाच त्रास झाला, पण त्यातून एक चांगली गोष्टही घडली. आपल्यासमोर उभ्या ठाकणाऱ्या प्रश्नांना आपणच तोंड द्यायचं आहे हे लक्षात येऊन आम्ही त्यातून वाट काढायला शिकलो. दुसरं म्हणजे सततच्या सहवासाने, अडचणी एकत्र सोडवण्याने आम्ही सगळे खूप जवळ आलो. आमचं सगळ्यांचं असं एक कुटुंब तयार झालं, जे अजूनही एकत्र आहे.